नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला फ्रंट आणि बॅक दोन्हीही बोटनेक असणारा प्रिन्स कट ब्लाऊजची स्टिचिंग संपूर्ण माहिती दाखवते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर कटिंगचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो सुद्धा जाऊन नक्की बघा. तर हे बघा, सर्वात आधी मी बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे आणि याचा अर्धा इंच खाली शिलाई मार्जिनचं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. कटिंगमध्ये मी याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं नव्हतं. आणि हे बघा, खालच्या साईडनी असा छोटासा मी पॅच बनवून इथे एक बटन लावणार आहे बोटनेकला. तर ते मी कटिंग करते. अगदी एकच इंचाचा मी गोलाकार देऊन कटिंग करून घेतलेली आहे. यानंतर मेन ब्लाऊज पीस घ्यायचा आणि तो बरोबर ठेवायचा, त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं व्यवस्थित. अस्तर आणि मेन फॅब्रिकला सर्व बाजूंनी मी टाचण्या लावून घेणार आहे, जेणेकरून हलणार वगैरे नाही आणि आपला बॅकचा जो हा गळा आहे तो व्यवस्थित तयार होईल. तर त्यासाठी मी सर्व बाजूंनी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत आणि यानंतर स्टिचिंगला घेणार आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे पाव इंचाची शिलाई मार्जिन ठेवून मी स्टिचिंग करणार आहे. हा पॅच जसा आहे तशी शिलाई टाकत जायचं. तर शिलाई टाकत असताना पिन काढल्या तरीही चालतं. तर यानंतर खालच्या साईडला सुद्धा मी टीप टाकणार आहे. काटाची डिझाईन आहे, खालच्या साईडला सुद्धा पाव इंचाची शिलाई मार्जिन ठेवून मी अशा प्रकारे टीप टाकून घेत आहे. तर टीप टाकल्याच्या नंतर सर्व बाजूंनी कट्स पण देऊन घ्यायचे. म्हणजे कट्स दिल्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. तर अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी कट्स पण दिलेले आहेत. यानंतर आपण जी फिटिंगची साईड आहे तर त्या साईडने हात घालून अस्तर अशा प्रकारे बाहेर काढायचं, जेणेकरून ते पलटी होतं. आणि इथे जो आपण पॅच बनवलेला आहे, जे गोलाकार पाठीमागे आपण बनवून घेतलेला आहे, तर त्यालासुद्धा छोटासा एक टाकलेला आहे पॅच, तर त्यालासुद्धा त्याचे टोक व्यवस्थित बाहेर काढायचे. आणि यानंतर वरून याला दापटीप टाकून घ्यायची सर्व बाजूंनी. तर दापटीप ही नेहमी व्यवस्थित टाकायची. तर बघू शकता तुम्ही, कुठेही कपडा वगैरे अडकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. यानंतर कमरेच्या साईडला सुद्धा मी दापटीप टाकून घेणार आहे. यानंतर मी उंची वगैरे बरोबर आहे का ते क्रॉस चेक केलं आणि कमरेच्या साईडला सुद्धा मी टीप टाकून घेते. आणि यानंतर सर्व बाजूंनी अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं तर ते सर्व पार्ट कट करून टाकले.
आणि अशा प्रकारे आपण बॅकचे टक्स टाकायचे आपले बाकी आहे. तर मी असे नेहमी टक्स टाकताना कधीही मी शोल्डर हे मधोमध फोल्ड करते, पण बोटनेकमध्ये तसं नाही. बोटनेकमध्ये मी सेंटरवरनं 4 इंचाची रुंदी आणि 4.5 ते 5 इंचाची उंची घेतलेली आहे बोटनेकचा ब्लाऊज असल्यामुळे. आणि अशा प्रकारे बॅकचे टक्स टाकून घेतले आणि बॅक पार्ट रेडी केलेला आहे. यानंतर फ्रंट पार्ट घेतलेला आहे. तर फ्रंट अस्तर आणि मेन फॅब्रिक हे फक्त मी जॉईंट करून घेतले होते. अशा प्रकारे ठेवून फक्त सर्व अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेतलं. आणि आता बघू शकता हे प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, तर याला मी जोडत आहे. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सोडून अशा प्रकारे मोंड्यातून प्रिन्स कटचा ब्लाऊज जोडायला घ्यायचा. तर हे बघा, एक पार्ट मी जोडलेला आहे, असाच मी दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा जोडून घेते. आणि अशाच प्रकारे दोन्ही साईडचे पार्ट जोडून मी याला डबल टिपसुद्धा टाकून घेतलेली आहे. यानंतर आपण हुकलूकची पट्टी टाकणार आहोत. तर आपल्या उजव्या हाताच्या साईडला मी हुक बसवणार आहे. हे बघा, स्टिचिंग करताना आपले जे उजव्या हाताची साईडचा जो पार्ट येतो तर त्या साईडला हुक बसवणार आणि डाव्या साईडला लूक म्हणजेच घातल्याच्या नंतर आपण घातल्याच्या नंतर उजव्या हाताला आपल्या हुक येतील व डाव्या हाताला लूक येतील. यानंतर लूकसाठी मेन फॅब्रिक आणि अस्तर हे जॉईंट करून मी 2 इंचाची पट्टी काढून घेतलेली होती. आणि हे बघा, याला आतल्या साईडने फोल्ड करून यानंतर वरच्या साईडने घेतलेला आहे आणि अशा प्रकारे याला सुद्धा टिप टाकून घेणार आहे. ह्याला लूक बनवण्यासाठी मी हाताचे लूक बनवणार आहे, मशीनचे नाही. तर अशा प्रकारे दोन्ही पार्ट हुक लूक पट्टी जॉईंट केल्याच्या नंतर हे बघा, कमरेच्या साईडला थोडाफार प्रिन्स कटमध्ये पार्ट हा खालीवरी होतो, तर तो एक लेवलमध्ये कटिंग करून घ्यायचा आणि कमरेच्या साईडला पट्टी जोडून घ्यायची. तर हे बघा, मी पूर्ण सर्व पार्ट एक लेवलमध्ये केले दोन्ही पण पार्ट. आणि यानंतर एक एक ते दीड दीड इंचाच्या अशा पट्ट्या मी कटिंगमध्येच काढलेले होते, तर मी ती पट्टी जोडत आहे अशा प्रकारे. आणि हुकलुकच्या तिथे मी अर्धा इंचमध्ये फोल्ड करून अशा प्रकारे फिनिशिंग येते त्यामुळे. आणि हे बघा, एकदा फोल्ड केलं आणि परत एकदा फोल्ड करून अशा प्रकारे कमरेच्या साईडला मी अगदी सोप्या पद्धतीने दोन्ही साईडला पट्ट्या बसवून घेतलेल्या आहेत. यानंतर गळ्याच्या साईडला सुद्धा आपण पट्टी लावणार आहे. तर एक लेवलमध्ये मी आधी कटिंग करून घेतलं. दोन्ही हुक आणि लूक बरोबर आलेले आहेत का हे चेक केलं आणि कटिंग करून अशा प्रकारे गळ्याला पट्टी मी लावून घेत आहे. तर हे बघा, पट्टी लावल्याच्या नंतर छोटे छोटे कट्स द्यायचे आणि पट्टीच्या साईडने वरतून दापटीप टाकून दिलेली आहे आणि परत एक फोल्ड केला आणि त्यानंतर एक फोल्ड करून अशा प्रकारे मी गळ्याला पट्टी बसवून घेतलेली आहे.
तर हे बघू शकता, असे मी दोन्ही पार्ट रेडी करून घेतले. यानंतर मी तुम्हाला सर्व पार्ट रेडी झाल्याच्यानंतर फिटिंग दाखवते कशी टाकायची ते शोल्डर जॉईंट करून. तर बाही मी ऑलरेडी आधीच रेडी करून ठेवलेली होती आणि पोटली बटन्स आणि फुग्याची बाही होती. व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे ती मी बाहीचा व्हिडिओ स्किप केलेला आहे. बाही काही नाही, नॉर्मल आपल्या बाहीसारखी बाही जोडून घ्यायची. तर हे बघू शकता, यानंतर जेवढी उंची आहे तेवढं एक लेवलमध्ये खालच्या साईडने ठेवून घ्यायचं. कमी जास्त मागचा पुढचा पार्ट झाला नाही पाहिजे आणि जेवढी उंची आहे तर तेवढी मोजून उरलेल्या पार्टला आपण अशा प्रकारे दोन्ही साईडला शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. तर हे बघू शकता, मी इथे सुद्धा शोल्डर मी जॉईंट करून घेत आहे. असे दोन्ही साईडचे मी शोल्डर जॉईंट करून घेते आणि शोल्डरला 2-2 3-3 टिप टाकून घ्यायच्या. तर बघू शकता, यानंतर क्रॉस चेक केलं उंची बरोबर आलेली आहे का आणि यानंतर आपण बाही जोडणार आहोत. तर बाही जोडताना कमी जास्त पार्ट झालाय का हे एकदा चेक करायचं आणि जे बाहेर सिलाई वगैरे दोरे वगैरे जर असतील, एक्स्ट्राचं पार्ट असेल तर तो कट करून टाकायचा. आणि हे बघा, फुग्याची बाही आहे, जेवढी बाहीची लांबी आहे मी तेवढ्यावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि टीप टाकून घेत आहे. अशी 9 इंचाची बाही आहे, पण फुग्याची बाही असल्यामुळे अशी एक्स्ट्रा दिसते, पण ज्यावेळेस आपण हातात घालतो तर त्यावेळेस ती बरोबर बसते. तर अशाच प्रकारे बाही जोडून घ्यायची. बाही कधीही शोल्डरपासूनच जोडायला घ्यायची. तर अशा प्रकारे बघू शकता, मी दोन्ही साईडची बाही जोडलेली आहे. बरोबर बाही झालेली आहे, कमीही झालेली नाही आणि जास्तसुद्धा झालेली नाही. तर मी कटिंगमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला, छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये अर्धा इंच बोटनेकच्या बाहीमध्ये मी एक्स्ट्रा घेते. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडच्या बाही जोडून मी डबल टिप टाकून घेतलेली आहे बाहीला. यानंतर हे सर्व पार्ट एकावरती एक ठेवून बरोबरच्या साईडने मी टिप टाकून घेत आहे आणि यानंतर त्याला आतून फोल्ड करायचं. तर अशा प्रकारे मी बरोबर ठेवून अशा जॉईंटवरती एकदा मी टिप टाकून घेत आहे. तर पार्ट एक लेवलमध्ये आहेत का ते एकदा चेक करायचं. जर तर कमी जास्त असतील तर मोंढ्यामध्ये एक छोटीशी तुम्ही चून टाकू शकता. तर असाच मी दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट घेतलेला आहे आणि याला सुद्धा अशा प्रकारे वरतून टिप टाकलेली आहे आणि यानंतर फोल्ड करायचं आणि आतून सुद्धा याला दाबटीप टाकून घ्यायची आणि यानंतरच फिटिंगची टिप टाकायला घ्यायची. तर अशा प्रकारे मी आतून दाबटीप टाकून घेते आधी, सर्वात आधी, आणि यानंतर मी फिटिंग टाकायला घेणार आहे.
तर हे बघा, पूर्ण कंबर मोजायची, जेवढी कंबर आहे तर तेवढी, आणि जे एक्स्ट्राचं राहिलेलं आहे तर 29.5ची कंबर होती तेवढं मी घेतलं आणि पुढे जेवढं एक्स्ट्रा राहिलं तेवढे त्याचे 4 फोल्ड केले आणि जेवढी आपली 1.75 इंचाची राहिले होतं मार्किंग तर तेवढ्यावरती मी मार्किंग केलं. आणि यानंतर हे बघा, दंडघेर घेतला आहे 5 इंचाचा, मोंडा 7.25 इंचाचा आणि फिटिंगचे जे 1.75 इंच आलेलं होतं कमरेच्या साईडला अशा प्रकारे मार्किंग करून हे बघा मी फिटिंग करून घेतलेलं आहे. फिटिंगची टीप टाकून घेतली आणि लगेचच त्याच्यासमोरच पाव पाव इंचाच्या अंतरावरती म्हणजेच मशीनचा एक दाब एवढं अंतर ठेवून 2 ते 3 एक्स्ट्राच्या टीप टाकून घ्यायच्या. तर अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडला सुद्धा फिटिंगच्या टीप टाकून ब्लाऊज रेडी केलेला आहे. तर स्टिचिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.